आज उपाय घेऊन आलो आहे लहान मुलांसाठी. लहान मुलं ची चिंता आहे त्यांच्या आईवडिलांना असतेच, पण काही मुलं खूप अवदंड असतात, उद्धट व बोलतात, अभ्यासामध्ये त्यांचं मन एकाग्र होत नाही. हे सगळ्या मुलांचा प्रॉब्लेम नसतो, काही ठराविक मुलांचा असतो त्या वयात. ज्यावेळी जर बेसिक पत्रिकेचा अभ्यास केला तर त्या मुलांचा चंद्राशी कुठेतरी राहू चंद्र आणि राहूचा संबंध झालेला असतो. मग त्यावेळी ती मुलं त्या ठराविक काळामध्ये अशी वागतात. तर मी त्या आईला एक बेसिक उपाय सांगतो. कमीत कमी सहा महिने रोज त्याला शंकराच्या मंदिरात घेऊन जाणे, घरातून लोटाभर पाणी घेऊन जाणे, त्या मुलाकडून त्या पिंडीवर ते पाणी अर्पण करून घेणे आणि मुलाचं मस्तक त्या पिंडीवर स्पर्श करणे आणि त्याला शंकर देवतेकडे त्या मुलासाठी ब्लेसिंग आशीर्वाद मागणे. कमीत कमी सहा महिने करा, अनुभव घ्या आणि नक्कीच मला nine eight six seven six two two three two सेवनवर phone करा. Thank you.